आज आपण करूया एकदम मस्त चवीचे कोळाचे पोहे, कोकणातली पारंपरिक रेसिपी. नारळाच्या दुधामध्ये चिंचेचा कोळ आणि खमंग फोडणी घातलेलं हे मिश्रण पोह्यावरती घातलं की कोळाचे सुंदर पोहे तयार होतात. दोन वाटी जाड पोहे पाण्याखाली एकदा धुवून घ्यायचे. दोन वाट्या ओलं खोबऱ्यामध्ये दोन वाट्या गरम पाणी घालून मिक्सरमधून फिरवायचं, म्हणजे नारळाचं घट्ट दूध मिळतं. त्याच खोबऱ्यात पुन्हा एकदा एक वाटी पाणी घालायचं आणि थोडंसं पातळ दूध मिळवायचं. तीन टेबलस्पून घट्ट चिंचेचा कोळ, एक टेबलस्पून गूळ, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून सगळं एकत्र करायचं. खमंग फोडणी करतोय साजूक तुपातली. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाच सहा कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानं, तीन चार सुक्या मिरचीचे तुकडे. ही सुवासिक फोडणी या नारळाच्या दुधावरती आणि अत्यंत कमाल चवीचं हे मिश्रण त्या भिजवलेल्या पोह्यांवरती. पोहे बुडतील एवढं घालायचं. पोहे ते नारळाचं दूध शोषून घेतात आणि खूपच सुंदर रुचकर असे कोळाचे पोहे तयार. नक्की करून बघा.